अरे बंट्या, अरे हेच होय का ते हेमण्या काकाची बायको रोबोट होय म्हणते, रोबोट गावात आलेली. बापा बाबा, काही उंची आहे बे हे. अजून आता मुखात घ्या वाटा लागला बिले का मला बंट्या. बाबू, अरे तुझ्या या रोबोट बायकोपेक्षा एखादी गाय जर घेऊन आला असता ना, अरे तिनं तरी दूध दिलं असतं राजा. लेका चिक्या, हे जर कपडे असे धुत असेल का पाईप लावून, मग या दोघा बापले काय जर हे भूक लागली निले जर स्वयंपाक कर म्हणलं तर हे स्वयंपाक नाही करायची, डायरेक्ट भाजी ते पिठत याच्या तोंडात भुसकून द्यायची रे.
अरे काऊन रे हमन्या, काय झालं? एकदम उदास चेहरा घेऊन आला तू, चिमला चामला.
फ्रीजमध्ये बसला नसन थंडी आहे म्हणून इटला असन लेकाचा.
अरे काऊन रे भाऊ एवढा उशीर व्हायला लागला? हा, एका घंट्यात येते म्हणे, माई बायको अजून घरी पोहोचली नाही ना, कधी पाठवतो मा बायकोले घरी? अरे भाऊ, एवढी काय गडबड पडली हो तुम्हाला? येतेच ना तुमची बायको, का आम्ही थोडी पाहून घेऊन जाणार आहो. निघाली ना ते फरारी घेऊन मस्त रस्त्यानं डामटत यायला लागली असन. अजून 2-3 घंटे तरी वाट पहा, का तेवढे लावल्या जात नाही तुम्हाला. <laughs> बस होते, जास्त बोलू नका. आणि फरारी घेऊन निघाली म्हणता, एवढा उशीर काऊन? बैलगाडी तर घेऊन पाठवली नाही तुम्ही मा बायकोले? अरे नाही हो भाऊ, बैलगाडी घेऊन कशी पाठवणार आम्ही? ते फंक्शनच तिच्यात फिट केलेलं नाही ना. फरारी घेऊन निघाली ते, बस येते, तुम्ही वाट पहा बरं. आणि ठेवा फोन, मला टाइम नाही एवढा, अजून पार्सल करायला लागते मला बरेच. हॅलो हॅलो, बरेच काय? हॅलो हॅलो, ठेवला भोसक्यान काल. अजून 2 घंटे लागते म्हणते तो, पण तुम्ही काय इथं माशा मारत बसू का? जरासं बाहेरून येतो बरं फिरून.
अब वान्यरा बे, वरत जाऊन कायला बसला बे? अबे पडशीन गिडशीन न. कसं आहे रे बा हे पोट्ट लेका लग्नाले आलं आणि याचे लेकाचे वेगळेच चाळे चालू राहते.
आगा bhondya kaka, लगे इथं बसलो की पडणारच हाव का मी? आणि पडलो तर मोडणारच हाव का मी? आणि लग्नाला पोट्ट आलं तर माय काय त्याच्याशी घेणं देणं? माय तर लग्न झालं ना, त्याचं ते पायात बसून आता. तू कायची गोष्ट कुठे लावतो का bhondya kaka? अरे बापा, एवढे खेडगे एकाच दमानं रस्त्याच्या मधात उभे म्हणजे काय विशेष चर्चा सुरू वाटते बा. बापा, पाय ना कसा धूर सोडा लागलं बुडग. अरे ते धूर बाहेर जायच्या आधी त्या छातीत चालला ना. अरे मरशील ना पटकन का.
शेर किसी से डरा नहीं करता, ये तो बीड़ी है खाली, मरने से नहीं डरता मैं.
हा बरोबर आहे ना, आता अख्खी जिंदगी जगून बसला तू ना, आता आखरीला शेवटी हेच डायलॉग मारशील, मरणे नहीं डरता मग. आता कोणाला भिशील तू? आता 4-5 दिवस राहिले ते मरायचे फक्त.
पाहिजे 4-5 दिवस म्हणता म्हणता 4-5 मिनिटात टपकशील.
अबे हेमन्या, अबे माया मराचं जाऊ दे, पहिले तुये पाहिलं का? अबे लग्नाचं वय झालं, लग्न कधी करतो बे तू? अबे आता काय म्हातारपणी संसार थाटतं का तू? अबे वय उतरत चाललं न तुये पण.
अरे होय म्हाताऱ्यानं करणार मी लग्न करणार, पण माई आली बायको म्हणलं एकदम खास असणार म्हणलं, खास माणसाची नाही, AI वर चालणारी असणार, AI वर चालणारी, समजलं का?
काय AI वर चालणार? <laughs> असा गोंधळ तो म्या कधी ऐकलं नाही बाबा, बाप जन्मी मायावाल्या AI वर चालणारी बायको आणतो म्हणते.
अरे बाबू, ही कोणती नवलाई आणतोस रे गावात? अरे जरा नीट सांग बरं आम्हाला, काय असते म्हणजे AI म्हणजे? पा नीट आहे का? नीट सांगतो बरं मी. ती म्हणलं बोलणार, स्वयंपाक करणार, सगळं शिकलेली असेल आणि आणि माझ्या मनासारखं वागणार म्हणलं ते, अशी असणार माझी बायको.
<laughs> बाले का हेमन्या.
बाप रे बाप, काही खूबसूरत आहे हे तर.
बापा बापा बाबा, हिरोईन आणली का काय रे? अरे बॉलिवूड मधली उचलून. बाबा रॉबोट सारखी तर दिसतही नाही, असली बाई दिसा लागली ना हे. ए हेमन्या, अबे तू आता कहरच केला का? गावातले लोक काही मॅड करतो का बे?
नमस्कार, मी तुमची नवीन सुनबाई आणि मी एकदम स्मार्ट.
स्मार्ट असली तरी आमच्या गावात भाकरी गोल केल्याशिवाय सून मानत नाही म्हणलं. त्याच्यासाठी भाकरी थापा लागन तुले गोल गोल.
भाकरी गोल होणार नाही, पण मी तुमच्यासाठी 50,000 रेसिपी गुगल वरून आणू शकते. बाबू हेमने, काय बोला लागली रे? गुगल वरून आणू म्हणते 50,000 रेसिपी म्हणजे काय काय मोबाईल वरून खाऊ घालते का बे आपल्याला? बघू बा आता काय होते तर, मला तर टेन्शन आलं आता.
गुगल वरून खाऊ घाल नाही तर उपाशी मारन, पण पोट्टी लई भारी आहे बा दिसाले, मला तर लय आवडली. आहा.
तर बायको, एक कप चहा दे बरं मला. भारतात चहा देण्याची परंपरा 1817 साली सुरू झाली. तपशील हवे आहे का? नको नको बाई, फक्त चहा दे मला बस. बाबू, अरे तुझ्या या रोबोट बायकोपेक्षा एखादी गाय जर घेऊन आला असता ना, अरे तिनं तरी दूध दिलं असतं राजा.
अरे बंट्या, अरे हेच होय का ते हेमण्या काकाची बायको रोबोट होय म्हणते, रोबोट गावात आलेली. बापा बाबा, काही उंची आहे बे हे. अबे हिच्या तर मुखात घ्या वाटा लागला बे का मला बंट्या. अबे तिथे मुका घ्यायला काय, असली मध्ये बाई थोडी आहे ते. अबे तिच्या अंगावर हाडमास नाही आहे, लोखंड आहे, तार गिर सब मशीना फिट करून आहे तिच्या अंगात. फिलिंग नाही येतले का? मग काय मजा आहे बे. पण लेका खरोखरची बाई असती तर किती मजा आली असती का नाही? अ पोट्टे हो, काय गोष्ट करू लागले बे तुम्ही मा बायको बद्दल होय?
हाँ नहीं, ये कौन दो बच्चे हैं जो हमारे खेत में आकर यहाँ पर बकवास कर रहे हैं?
बकवास कर रहे हैं म्हणते. हिंदी बोलते का बे बंट्या? वाटत आहे. काकू, मी बंट्या होय, हे चिक्या होय माझा मित्र. काका ओळखते ना आम्हाला, आम्ही रोजच येत असतो तुमच्या वावरात. हो, आपलेच लेकर होय, आपल्याच गावातले. मी ना डार्लिंग, चलो आगे बढ़ते हैं. ए काकू, ए हेमन्या काका, काकूला जरा टच करून पाहू का, हात लावून पाहू का? अबे काय म्हणू लागला तू? तू मा बायकोला टच करतो का? नाही नाही, हेमन्या काका, एवढा काय रागावा लागला तू? अरे काय खरोखरची हाडा मासाची थोडी होती बायको, बापा लय हायपर होतो तू. बरं जाऊ दे. काकू, तुम्हाला ते पबजी खेळता येते का, पबजी?
पबजी, पबजी हा एक गेम आहे जे मी खेळत नसतो. आणि हा पबजी मी तुम्हाला सुद्धा खेळू देणार नाही, कारण तुमचं वय आता अभ्यासाचं आहे. मी तुम्हाला पबजी नको, पण मी तुझं गणिताचं होमवर्क करून देऊ शकते.
नाही, नको, आम्हालाच कंटाळा येते, तुम्ही कुठं आमचं होमवर्क सोडत बसता. बरं तुमचं ते चार्जिंग लावायचं चार्जिंग पोर्ट कुठं आहे, सांगता का आम्हाला जरासं? अबे काही विचारता का बे? होय, चाल बरं का बंड्या, हे जोपर्यंत हेमल्या काका सोबत आहे ना आपलं काही जमत नाही. चाल नंतर पाहू आपण कुठं आहे चार्जिंग पोर्ट, आहे की नाही? <laughs> बाई बाई, तू काय करायला लागली व सून बाई?
मी आता कपडे धुवा लागली आहे. कपडे खूप घाण झाले होते, त्यामुळे पाईप लावून कपडे धुवा लागली आहे.
लेका चिक्या, हे जर कपडे असे धुत असेल लेका पाईप लावून, मग या दोघा बापलेकाला जर हे भूक लागली नि जर स्वयंपाक कर म्हणलं तर हे स्वयंपाक नाही करायची, डायरेक्ट भाजी आणि ते पिठत याच्या तोंडात भुसकून द्यायची रे. मग काय तर लेका बंट्या, लय अवघड जागेचं दुखणं दिसा लागलं बे. आपल्या हाडा मासाची बायको आणलेली बरी, तिनं गलती केली तर दोन टपुरे मारून सरळ तरी करता येते. झालं हिले मारायला गेलो तर पहिले तर आपल्या हातालेच इथं लोखंड लागायचं. लोखंड लागलं तर लागलं, फार चांगलं. करंट लागला तर लेका मरूनच जायचं बे. कोण रे बा बुड्या, सून भेटली नव्हती का गावात? पोऱ्या नव्हत्या का? हा? रोबोटच आणा लागत होत तुले बिन. घे ना आता ठेचून. चाल चाल बा इथून पहिले. मग कपड्यासारखे आपल्याला धुवून टाकायची इथं, बहीण घेऊन ना त्यानं वल्ल वाच.
मला वाटते की इथे वायफाय नाही. कदाचित मला पुढे जाऊन वायफाय कनेक्ट करावं लागेल. तर मी आता थोडं समोर जाऊन बघते. अरे हे काय, मी तर इथे खूप पुढे निघून आली आहेत. गावातून डायरेक्ट शहराच्या बाजूला येऊन, आणि माझ्या समोर सुद्धा माझ्यासारखाच AI robot दिसतोय.
हॅलो, तुम्ही पण AI robot आहेत का?
हो, आणि तुझा चार्ज किती आहे?
चल आपण तिकडे जाऊन बसू आणि गप्पा गोष्टी करूया.
हो तर चला.
अरे काऊन रे हेमन्या, काय झालं? एकदम उदास चेहरा घेऊन आला तू, चिमला चामला.
फ्रीज मध्ये बसला नसन, थंडी आहे म्हणून इटला असन लेकाचा.
काय काय चेष्टा उडवता बा तुम्ही? अरे माझी सुनबाई गायब झाली ना, रातपासून दिसा नाही लागली ना. एक तर वकर वकर आणून सोडलं लेकाची ना.
काऊन रे, काय झालं? कुठं गायब झाली तुझी सोनबाई?
गेली असन पळून.
अरे बा तुम्ही चुप राहता का हो, पाटील भाऊ, चुप राहता का? अरे काय सांगू आता तुम्हाला, अरे काल रातपासून गायब आहे. अरे बाबा जईपासून आली तरी नाकी नऊ आणले. अरे चहा दे म्हणलं तर त्या मोबाईल मध्ये पाहिजे अशी काय सर्च करते तर अशी ती असं चहा या या दिवशी तयार झाला आणि या या दिवशी काय बा कपडे धुई म्हणलं तर अख्खा पाईप लावला माझ्या कपड्यावरती ना डायरेक्ट. एवढं डोकं खराब झालं होतं बा माय, भर झालं गेली जाऊ दे एकदाची कटकट.
ते आलं भंटुल्या. काऊन रे हेमन्याले का कुठं गेली तुझी बायको, दिसा नाही लागली?
का काय सांगू या बुडग्याले खेडग्याले. अरे बुडगे हो, माई बायको माझ्यापेक्षा अपडेट निघाली म्हणलं.
ते कशी काय रे बुवा?
अरे तर ती गेली लेकाची पळून रातच्यानं. पळून म्हणजे वायफायच्या शोधात गेली गावातून डायरेक्ट थेट शहरात जाऊन पोचली आणि तिथं तिला तिच्या सारखा AI robot भेटला. आता त्याची डेटिंग सुरू आहे. आता त्याचं जमलं दोघांचं घोडं. मी फोन लावला आता माझ्या त्या माणसाले, तर ते म्हणे यायचं जमलं म्हणे, इकडे तू दुसरी पाय म्हणे. आता घेतल्या की नाही मग हातावर तुरी म्या मारून स्वतः. <laughs> काय लेका.
<laughs>